Chatur Chaukadi अशी सुंदर ओ जोडणी बंडुपनी, जो तो सांगे कथा तयांची मस्ती भरी अन दिवाणी. भटक भटकती इकडे तिकडे पाऊल त्यांचे थांबेना, इकडे गडबड तिकडे गोंधळ चतुर चौकडी सापडेना. Chatur Chaukadi, चतुर चौकडी, चतुर चौकडी कारनामे कसे करते चार. चतुर चौकडी, चतुर चौकडी, चतुर चौकडी.
बघाच बाई, आता ते मंत्र असे डोक्यात फिट करतो ना की जी गोष्ट शोधायची ती
अरे, यामध्ये तर एकही लाल लिपस्टिक नाहीये.
नाहीच दिसणार. भडकमकर बाई का चेला हूं मैं. बाईंनी सांगितल्याप्रमाणेच मी जोरदार अभ्यास केला.
चतुर चौकडी सुनो.
मी प्रायव्हेट डिटेक्टिव्ह आहे आणि तुमचा मुलगा हा एक हुशार डिटेक्टिव्ह आहे असं ऐकलंय मी. तर ह्या सुट्टीत डिटेक्टिव्हगिरी करण्यासाठी डॅनी मला मदत करील.
बाबा, मी नाट्य प्रशिक्षण शिबिरात जाईल.
बर.
काका, मी गायन शिकेन.
आणि काका, मी बॉक्सिंग शिकेन.
येस, सो चतुर चौकडी झिप झॅप झूम.
बंडू, इतका डामडूस काय आहेस रे?
अरे बंडू बॉक्सर बच्चनच्या नाकाडावर कोणीतरी ठोसा मारलेला दिसतोय.
नाकाडावर एक ठोसा दे ना.
दे रे बंडू नाकावर ठोसा, दे रे बंडू
नाकावर ठोसा, दे रे बंडू नाकावर ठोसा. ए थांब थांब थांब. बंडू बाळा, आज इतका उदास का दिसतोयस? अरे कोणी प्रॅक्टिस केल्याशिवाय मोठा बॉक्सर बनत नाही.
करा करा माझी टिंगल. तुम्हाला तुमच्या आवडीचं काम मिळालंय ना, म्हणून तुम्ही माझी टिंगल करतात. करा.
अरे पण तुला कोणी नको म्हणालय का बंडू बॉक्सर?
आई, माझी आई एक घाबरट, मला बॉक्सिंगला पाठवायला तयारच नाहीये.
मिळाले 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 मिळाले.
चिडवा चिडवा, घरी आई ओरडते आणि तुम्ही इकडे चिडवतात. त्याच्यापेक्षा मी घर सोडूनच जातो.
ए बंडू, ए बंडू, बंडू, अरे बंडू,
ए बंडू, अय्या तो तर खरंच गेला.
आता काय करायचं? Hi everybody, I am Danny Danger. Why are you फेंजर?
Danny, बरं झालं तू वेळेवर आलास. अरे तो बंडू सोसायटीच्या गेटच्या बाहेर गेलाय.
गेला गेला तर जाऊन दे, स्वतःच्या पायाने गेलाय, स्वतःच्या पायाने येईल.
अरे तो म्हणाला मी घर सोडून जाणार आहे.
चल, तो कसला घर सोडून जातोय? असेल का सोसायटीच्या गेटच्या इकडे? आणि ए ओजू, काय झालं काय?
बंडूची आई त्याला बॉक्सिंगच्या क्लासला पाठवत नाही आणि फनी त्याला चिडवते.
मी एकटी चिडवत नव्हती, तू पण चिडवत होता.
तू सुरुवात केली पहिल्यांदी.
तू पण चिडवला पण.
ए, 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 अरे ए, थांब रे, ए गप, भांडू नका.
कोण बोलला? तू बोली.
चला आपण त्याला परत आणू. सारखे भांडत असता, कशाला बोलताय त्याला? बंडू,
बंडू सॉरी रे.
काय नको म्हणू सॉरी.
अरे बोलते ना ती सॉरी. अरे त्या दोघांनी मला सांगितलंय तुझा प्रॉब्लेम. अरे पण चौघे मिळून काढूया ना सोल्युशन.
काय करणार सोल्युशन?
तुला आई क्लासला पाठवत नाही ना? होय ना?
हो.
अरे मग आपण अड्ड्यावर क्लास सुरू करूया.
अरे त्यासाठी बॉक्सिंग पॅड हवा, ग्लव्स हवे आणि शिक्षक सुद्धा हवा रे.
आणि त्यासाठी पैसे सुद्धा हवेत, ते कुठून आणायचे?
वेट वेट, डैनी डेंजर को विचार करने को मांगता है.
डॅनी, काय सुचतंय काय रे?
थांब, विचार करतोय मी.
ए डॅनी, काय सुचलंय का?
नाही रे.
डॅनी, ही अकरावी फेरी आहे, काय सुचतंय काय रे?
डॅनी, तू आयडियाच्या नावाखाली आम्हाला उल्लू बनवतोयस ना?
थांब, मीच जातो, बघू मला काय सुचतं का.
ए थांब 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 बंडू थांब. कल्पना सुचते, सु- सुचते, कल्पना सुचते. येस. अरे आपला वॉचमन आहे ना रामलाल, तो रात्री झोपतो.
अरे ते तर सगळे झोपतात.
अगं पण तो कशावर झोपतो?
आहे चार पाच गोंडपाटी, त्याच्यावर झोपतो.
येस, मग त्यापैकी एक गोंडपाट आपल्याला मिळवायचंय.
ए मिळवायचे म्हणजे पळवायचे. अरे पण जर का त्या रामलालला कळलं आणि त्यांनी बोंबाबोंब केली तर?
नाही नाही करणार तो तसं.
का?
अगं त्यांनी बोंबाबोंब केली तर तोच फसेल.
कसं काय?
अरे सगळी माणसं त्याला ओरडतील ना की तू वॉचमन आणि रात्रीच्या झोपा काय काढतोस.
अरे आपण त्या गोंडपात्याचं करायचं काय?
ते मी तुला नंतर सांगतो बंड. सनाव ऑपरेशन रामलाल रामलाल रामलाल.
Chatur Chaukadi.
काय झालं?
रामलालच्या खोलीला तर कुलूप आहे.
मग आता काय करायचं?
ए, मी रामलाल कडून चावी आणू?
अरे उज्जू, तू प्लॅनिंगची फुल वाटच लावायला निघालायस रे.
काय आलं?
अरे आपल्याला गपचूप गोंडपाट पळवायचा आहे ना.
हो.
अरे अरे चावी काय आणतोयस?
अरे पण आता काय करायचं?
आता हे आपण खिडकीतून आत शिरूया.
चालेल.
मी शिरतो आत.
शिर हा बंडूबाल, तूच शिर. पण तुला बाहेर काढण्यासाठी आम्हाला कुलूपच तोडावं लागेल.
का?
अरे एवढा जाडा तू खिडकीतून बाहेर कसा येणार आहेस?
जाडा कोणाला म्हणतोस रे? नाकाडावर एक ठोसा दे ना.
ए, भांडा भांडी करू नका, आपली Chatur Chaukadi आहे ना.
मग तो मला जाडा का म्हणतो?
गप. अरे बाबा सॉरी. अरे तुला ठोसे लगवायचेत ना, म्हणूनच तरी तयारी चालली आहे.
हा, आणि ही सगळी तयारी झाली की हवे तेवढे ठोसे लगाव.
ए डॅनी, आता तू आतमध्ये जा.
मी हा चालेल. हे पण कोणी आलं आणि काही विचारलं तर काय सांगाल?
काय?
अल्लाउद्दीन आणि जादूचा दिवा.
अल्लाउद्दीन आणि जादूचा दिवा
म्हणजे?
अरे अल्लादीन जादूचा दिवा आणायला चाललाय, मीन्स गोंडपाट आणायला चाललाय. चले साईड हो.
डॅनी, खिडकी उघडत नाहीये. मी रामलाल कडून चावी आणू?
अरे ओजू तू गप बस रे, गप बस, काही बोलू नकोस, गप्प बस तू.
चालेल, गप्पा बसतो.
मी उघडतो आता.
वा बंडू वा, खरा बॉक्सर आहेस रे तू. वा, जातो मी आतमध्ये.
मस्त, व्यवस्थित जा रे.
हा हे ऑल the best. हा हा हे अजून एक गोष्ट सांगायची राहिली.
Thank you.
मी आतमध्ये असताना कुणी इकडे आलं तर धोक्याची सूचना म्हणून काय कराल?
काय?
हा अल्लादीन, अल्लादीन दिवा सापडला का रे असं म्हणा.
चालेल चालेल, लवकर जा.
हा All the best.
Aladdin दिवा सापडला का रे?
काय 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 झालं? काय कोण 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 आलं?
कोण नाही, आम्ही मस्करी करत होतो.
फनी मूर्ख आहेस ग तू.
ए जा आता.
जातोय, लक्षात ठेवा.
हे चला रे, आपण तिकडे जाऊया.
चल चल.
ही सगळं चांगलं होईल ना?
हो.
बंडू, तुझी मजा आहे रे. ए मी एकदा उडू. अल्लादीन दिवा सापडला का रे?
ए ओजू, आता पुन्हा भलता सलता काय करू नकोस.
ती बाजी आली.
आता काय करायचं?
अरे तुम्ही इकडे काय करताय? काय रे मुलांनो, तुम्ही इथे काय करताय?
अल्लादीन दिवा सापडला का रे?
अरे काय करताय काय इथे?
नाटक नाटक खेळतोय.
नाटक?
आजी आहे होय.
अरे वा, कुठलं नाटक?
अलादीन आणि जादूचा दिवा.
हा,
अल्लादीन रामलालच्या खोलीत, I mean गुहेत दिवा शोधायला गेलाय.
रामलालची खोली म्हणजे तुमची गुहा का?
हो.
वा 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 वा. हे रामलालला कळलं ना तर तुमची काही खैर नाही. हा हा, लक्षात ठेवा. हं.
आजी, दळण आणायला जातेस ना?
हा द्यायला जातीये ग, जाते जाते.
मग जा ना.
हा काय रे असं करताय?
अगं आजी, उशीर झाला आणि गिरणी बंद झाली तर संध्याकाळी परत जावं लागेल.
हा हो खरंच, येते येते. हा चल.
चला, हे काम तर झालं. झुमे झुमे गोंडपाठ है, पांढरा नाही है, रामलाल का गोंडपाठ है.
आता याचं काय करायचं?
हे बघ, निडल आणि सुतळी पण मिळाली आहे. आता मस्तपैकी मी हे शिवणार. अरे मूर्खांनो, बसलात काय? अरे मदत करा ना.
काय करू?
जाऊन छोटी छोटी दगड आणि खडी घेऊन ये.
दगड आणि खडी कशाला?
हे दगड आणि खडी या गोंडपाटात भरली ना की मस्तपैकी बॉक्सिंगची बॅग होईल.
मग ग्लव्सचं काय?
ग्लव्हची जबाबदारी मी फणीर आणि बच्चीवर देणार आहे. इकडे
ए मला सांग ना.
चल तिकडे. कळले कल्पना?
मस्त मस्त आहे. मी आत्ता आते आणि लगेच आणते.
ए मला सांग ना.
खडी आणायला जा.
मनाली वहिनी.
काय ग फणी, दुपारीच आलीस?
अगं तुझ्या बाळाची आठवण आली, मी खेळू का त्याच्याबरोबर?
खेळा, मी बाळाचे कपडे धुवून येते.
मनाली वहिनी, मी येते.
Chatur Chaukadi
आ चला, बॉक्सिंगची बॅग तयार झाली.
आणि हे घ्या रब्बर.
हा रब्बर कुठून आणलास?
अरे मनाली वहिनीचं बाळ आहे ना, त्याच्या अंगाखालचं रब्बर मी पळवून आणलं.
या रबराचं काय करायचं?
अरे बंडू, ग्लव्स नको का बनवायला?
पण याचे कसे ग्लोव्स बनवणार?
अरे बंडू, तू ठोसा लगावण्याची प्रॅक्टिस कर, ग्लव्स तर आत्ता तयार होतील.
डॅनी, तुझं डोकं काय सुपर आहे यार.
उगाचच नाही मला म्हणत डेंजर.
पुढे काय करायचं ते सांग.
हा पुढे
बॉक्सिंगची प्रॅक्टिस करायला मिळणार म्हणून बंडू बॉक्सरची स्वारी खुशी दिसतेय.
नाहीतर काय, जरा काही झालं की नाकाडावर ठोसा देईल असं म्हणतो.
खरंच तुम्ही सगळे माझे चांगले मित्र आहेत, ते मला आज कळालं.
ए मी ग्लव्स बनवतो, तिथपर्यंत तुम्ही आहे ना दोरी शोधून आणा गोंडपाट लटकवण्यासाठी.
आयशाड, पण आता दोरी कुठून आणायची?
अरे लीलाजी, कपडे कुठे वाळत घालते?
गॅलरीत.
कशावर वाळत घालते?
दोरीवर.
आयशाड, मी आत्ता जातो आणि ती दोरी आणतो.
ए बंडू, फक्त दोरी नको आणू, त्याच्यावर असलेले कपडे पण आण.
कपडे? कपडे कशाला?
अरे तू जा ना रे, तू जा. आता दोरी आली ना की काम झालंच.
ए पण डॅनी, मनाली वहिनीच्या बाळांनी शू केली तर?
तर काय, बेडूला चिंब होईल आणि तुला फटके मिळतील.
हा मला का म्हणून मी आईला सांगेन तू करायला सांगितलेलंस मला.
मग डॅनीला फटके.
<laughs>
हे धर कपडे आणि दोरी.
क्या बात है, क्या बात है बंडू, कपडे आणि दोरी, क्या बात है. हे बघितलं, एका मिनिटात त्यांनी कपडे आणि दोरी आणल्या.
पण हे तर माझे कपडे.
मग लीला आजीच्या दोरीवर कोणाचे कपडे मिळणार?
पण या कपड्याचं करणार काय?
दे रे, ते माझ्यावर सोपव. बघा बघा बंडू काय खुश दिसतोय. अरे तुझ्यासाठी आहे ना आम्ही आहे ना पन्नास फटके पण खाऊ यार.
कोण मारणार तुम्हाला फटके? जो पण मारेल त्याच्या नाकाडावर एक असा ठोसा देईल ना.
अरे मी माझ्या आईबद्दल बोलतोय. अरे तू काय तीच तुझ्या नाकाडावर ठोसा देईल. हे त्यापेक्षा या बॉक्सिंग बॅग वरती ठोसे दे. हा ही तयारच झाली. अरे फक्त आहे ना इकडे अशी दोरी बांधली आणि दोरीवरती लटकवली की बॉक्सिंग बॅग तयार.
क्या बात आहे, मस्त गोणी लटकली आहे. हे ओजू, मी सांगीन ना तेव्हाच गोणी खाली आहे ना.
हा ठीक आहे.
धरून राहा. चलो आता आपण ग्लोव्स बनवूया. हे फनी, तुला ते दोरीचे दोन तुकडे करायला सांगितलेले ना?
हे बघ.
परफेक्ट. हा रब्बर बंडू धर जरा.
ए काय करतोस?
का ग्लोव्स बनवतोय, रब्बर नको का कापायला?
अरे पण मनाली वहिनीनी तो रबर पुन्हा मागितला तर?
का देऊ ना दुसरा. काय करते, आणि तिला माहिती आहे का आपण पळवलाय. बंडू जरा धर तिकडे. चला रब्बर कापला. फनी, त्याच्या हातावरती कपडे टाक. हे दे.
ए माझा शर्ट आहे.
अरे तो दोरी धर रे बाबा. ए उगाच वेळ घालवू नकोस.
अरे यार नको ना माझा शर्ट.
चुप बस.
ए डायनी, हात दुखायला लागला रे.
अरे धर रे दोरी बाबा.
काय धर.
First class. हा रब्बर आ थोडस फनी दोरी घे तू बंडू. हा असं धरून ठेव.
नीट बांध ना.
दोरी बांध. हम्म बरोबर. घट्ट बांध ग.
हो हो
खेच.
हम्म
बरोबर आहे का?
चल बंडू.
हा एक मिनिट यार,
बंडू ते पकड.
ए माझा शर्ट आहे.
तू दोरी घे फनी.
अरे अजून किती वेळ दोरी सोडू का रे?
अरे झालं रे, धरून ठेव. बघू बघू हँड ग्लोव्स बघू. क्या बात आहे यार, खरा बॉक्सर वाटतस. ए ओजू, हळूहळू गोणी खाली सोड.
थोडी.
ये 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 अजून आण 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 बा, थोडी आण थोडी आण.
आणखी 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 आण. नाही नाही आणखी घेतो.
बघ लेवल आहे का बघ, लेवल आहे का बघ.
हा बस. हा ओके.
ओके ए धरून ठेव रे. हम्म बंडू बॉक्सर, आता ठोसे लगावून दे आणि बॉक्सिंग प्रॅक्टिस.
Chatur Chaukadi चतुर चौकडी चतुर चौकडी कारनामे कसे करते चार. Chatur Chaukadi चतुर Chaukadi Chatur Chaukadi.